तर आपण आता जो समोरचा पार्ट आहे तो तयार करणार आहे. तर समोरच्या पार्टसाठी आपण एक चार पार्ट्स इथे सॉरी चार पीसेस तयार केलेले होते. तर कटोरीचे आपले 4 आणि जो आपला मेन पार्ट सॉरी समोरचा पार्ट असतो त्याचे 4. तर त्यातले दोन दोन पार्ट आपण इथे घेऊन घ्यायचे आणि आपण पहिले जसं आपलं फ्रंटचं आपण मेजरमेंट जोडतो, सॉरी पार्ट्स जोडतो प्रिन्सेस कटचे, त्या टाईपनेच आपल्याला इथे हे ठेवून घ्यायचे आहे, जसे आपण नेहमी जोडतो तसे. तर हे समोरासमोर ठेवायचे. याने काय होईल, जेव्हा आपण हे समोरासमोर ठेवील त्यावेळेस आपलं कोणतंही जेव्हा सॉरी की किंवा आपण जेव्हा समोरासमोर ठेवू तर आपला पार्ट्स एकीकडचा शिवला जाणार नाही, असं बरेचदा होतं, नवीन सोबत तर नेहमी होतं. तर त्यासाठी मी हे सांगते की जेव्हा आपण ब्लाऊज स्टिचिंग करायला घेऊ तेव्हा जो पार्ट आहे ते असे समोरासमोर ठेवायचे. आता मी जे हे एक पार्ट घेणार आणि याला स्टिच करून घेणार. जेव्हाही आपण हे पार्ट जॉईंट करायला घेऊ तेव्हा एक ध्यानात ठेवायचं की कोणताही पार्ट्स आपल्याला असा खेचायचा नाही आहे, की खालचा हाही पार्ट खेचायचा नाही आहे किंवा कटोरीचाही पार्ट आपल्याला खेचायचा नाही आहे. त्याने काय होईल, आपला जो शेप आहे तो बिघडू शकतो. आणि जर थोडंसं आपलं जर एक्स्ट्रा होत असेल कापड तर थोडंसं इथे असं आपल्या शेपमध्ये आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. याने काहीही फरक पडत नाही, पण जे आपण जेव्हा खेचू तेव्हा मात्र आपल्या या जो शेप आहे त्याला फरक पडू शकतो, त्याच्यासाठी आपल्याला इथे खेचायचं नाही आहे. आता इथे आपण एक पॉईंट देऊन घेऊया जो की आपल्याला कट करायचं राहिलं होतं की आपण जो बस्ट पॉईंट घेतला होता तर तो आपण 10 इंचावरती घेतलेला होता, सॉरी 10.5 वरती घेतला होता, तर तोच आपण आतून आता उमटवून घेऊ. तो जो पॉईंट आहे तो आपण 10 इंचावरती इथे करून घेऊ, सॉरी 10 इंचावरती करून घेऊ, कारण आपलं जे बस्ट पॉईंट आहे 9.5 आलं होतं, तर तो जो आपला बस्ट पॉईंट राहणार आहे तो इथे 10वरती मी देणार आहे. तर मी इथे थोडासा कट करून घेतलं आपल्याला समजायसाठी. तर हे झाल्यानंतर असाच मी दुसराही पार्ट इथे रेडी करून घेते. तर आपले इथे जे दोन्हीही पार्ट आहे ते इथे रेडी आहे. तर आता मी यावरती आपले जे कफ आहे ते अटॅच करणार आहे. तर मी यासाठी 32 इंचची चेस्ट आहे, तर मी 32 इंचचेच इथे पॅड घेतलेले आहे. तर आपण बघू शकता. तर मी हे आता याच्यावरती अटॅच करणार आहे. तर आपली जी बाजू आहे तर आपण काय करायचं आहे, त्याला असं मध्यामधून फोल्ड करायचं आहे आणि जो आपला मिडल पॉईंट आहे या कफचा तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा आपला मिडल पॉईंट आलेला आहे. तसंच मी दुसऱ्या कपला सुद्धा काढून घेणार आणि हे जे आहे जो आपला इथे बस्ट पॉईंट काढलेला आहे आणि जो मिडलचा पॉईंट आहे आपल्याला इथे असा स्टिच करून घ्यायचा आहे. हा जो बस्ट पॉईंट आहे आणि हा जो मिडलचा पॉईंट आहे त्यावरती आपल्याला इथे स्टिच मारून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला जो शेप आहे तो असा येणार आहे, ते आतून असं होणार. तर आपला जो कफ आहे तिथे अटॅच झाला आहे. आता याच प्रकारे आपण दुसरा सुद्धा इथे कफ अटॅच करून घेणार आहे. तर आपण कफ आपला जो कफ आहे तो अटॅच करण्यासाठी आपण पहिले आपला जो बस्ट पॉईंट आहे तो काढला, जो की आपला बस्ट पॉईंट होता 9.5 आणि त्याच्यामध्ये हाफ इंच 10 इंच घेऊन मी इथे एक नॉच दिला आणि जे आपले जे हे आहे आपलं कफ त्याला मी मधातला पॉईंट काढून घेतला असं देऊन. आणि नंतर जेव्हा आपण हे स्टिच करू तेव्हा आपल्याला समोरासमोर घ्यायचं आहे, म्हणजे हे इथे घ्यायचं आणि हे जे आहे ते आपल्याला इच्छावरती ठेवून असंच आपल्याला जे मशीन आहे तिथे ठेवून आपल्याला तो जो मिडलचा पॉईंट आहे तिथे अटॅच करून घ्यायचा आहे. तर आपला जो आहे ते आपला जे कफ आहे ते व्यवस्थित अटॅच झालेलं आहे. तर हे जे आहेत असं आपलं आतून म्हणजे आपल्या जो अंगाचा भाग असतो तो इकडून येणार आहे. तर हे आपलं आतून असं दिसणार. आणि पार्ट आहे जे आपण कापलेले एक्स्ट्राचे जे आपण नेहमी स्टिच करतो, म्हणजे प्रत्येक पार्ट हा आपण नेहमी जसा स्टिच करतो तसाच आपल्याला इथे हा पण पार्ट स्टिच करून घ्यायचा आहे. आता हा पार्ट मी रेडी केलेला आहे, तसाच मी दुसराही पार्ट इथे रेडी करून घेणार. आता इथे आपले समोरचे दोन्ही पार्ट रेडी आहे. तर आपण ह्या कटोऱ्या ज्या आहेत त्या सुद्धा अटॅच करून घेऊ.
फोडायचे हा. चल दाखवायला फोडू, दाखवायला फोडू.
एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊ. ही आपली कटोरी इथे रेडी झालेली आहे. तर अशीच ही दुसरी सुद्धा इथे रेडी करून घेऊ. हे दोन्ही पार्ट आपले रेडी आहे. आता आपण हे जे पार्ट्स आहेत ते सुद्धा इथे जोडून घेऊ. तर मी नेहमी स्टिच करताना खालूनच सुरुवात येते, कारण जो खालचा जे आपला वेस्टचा जो शेप असतो तो बिघडायला नको आणि तो व्यवस्थित असा स्ट्रेटमध्ये येतो.
तर बघू शकता तुम्ही, आपला जो पार्ट आहे हा रेडी आहे. तर आपण याला आता खालून जी पट्टी आहे ती तयार करून घेऊ. नाही, सॉरी, सध्या याला पट्टी तयार करायचं काम नाही, कारण आपलं कफचं padded ब्लाऊज आहे. तर मी असाच हा दुसराही पार्ट इथे तयार करून घेते. हे आपले दोनही पार्ट्स रेडी झालेले आहे. यानंतर आपण जे आपले कफ लावून तयार केलेले जे अस्तराचे पॅटर्न्स सॉरी पार्ट्स आहे ते आपण इथे असे घेणार आणि हे जे खालचा पार्ट राहील, जो आपला मेन फॅब्रिक आहे, जे की आपला ब्लाऊजचा पीस आहे, त्याच्यावरती हे जे आपण अस्तर ठेवलेलं आहे ते उलटीकडे उलटून ठेवणार आहे.
धरा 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 घोडं घ्या, घोडं घ्या, घोडं घ्या, खाऊ.
म्हणजे जो आपला कफ राहील तो वरतून आला पाहिजे. त्यानंतर आपण इथे पाव इंचाच्या अंतरावर इथे स्टिच मारून घेऊ. आता आपण इथे पाव इंचाच्या अंतरावरती स्टिच मारलेली आहे. आता इथे छोटे छोटे कट्स देऊ. ध्यानात ठेवसाल की आपले जे कट्स आहे ते जे आपण शिलाई मारलेली आहे त्याच्या बाहेर जायला नको, म्हणजे इकडे यायला नको. आता त्याच्यावरतून सुद्धा आपण एक स्टिच देऊन घेऊ आणि आपला जो गळा आहे तो असा आपण इथे पलटवून घेऊ. तर व्यवस्थितपणे इथे ओढून घेऊ. नंतर तुम्ही यावर प्रेसही करू शकता, पण हा कपडा थोडासा सिल्की आहे त्यामुळे मी याच्यावरती प्रेस वगैरे करत नाही आणि हा थोडासा नरमही आहे त्यामुळे आपल्याला प्रेसची गरजही पडणार नाही. यानंतर आपण पूर्ण हे जे पार्ट्स आहे आपण असे इथे जोडून घेणार. तर आपला जो पार्ट आहे तो पूर्ण इथे तयार झालेला आहे. तर आता आपण इथे एक पट्टी लावून घेऊ. तर आपली इथे खालची सुद्धा पट्टी तयार आहे. आता आपण इथे हुकची पट्टी तयार करणार आहोत, तर तरी एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर आपण आता ही फोल्ड करून घेते मी अर्ध्यामधून आणि खालून हाफ इंच एवढी शिल्लक धरते आणि ती अशी मागे अशी दुमतवून या पॅटर्नमध्ये करून घ्यायची. नंतर थोडंसं पाव इंचावरती इथे शिलाई मारून घ्यायची.
आणि आता इथेही आपण जे वरचा कपडा अस्तर लावून आपला जो गळा आहे तो इथे रेडी आहे. आपल्याला इथे पायपिंग वगैरे करायची गरज नाही. तेव्हा इथे काय करायचं, जशी आपण खालून हाफ इंचाची पट्टी एक्स्ट्रा सोडली तशीच इथे हाफ इंचाची पट्टी ही एक्स्ट्रा घेऊन त्याला मागून दुमडावून त्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आता इथे हे आपली जी फिनिशिंग आहे ते इथे व्यवस्थित येऊन जाईल. आणि ही जी पट्टी आहे ही इकडं करून आपल्याला या पट्टीवरती एक टीप मारून घ्यायची आहे. यानंतर जी पट्टी आहे आपल्याला इकडे अशी फोल्ड करून त्यावरती एक स्टिच इथे मारून घ्यायची. तर बघू शकता हा आपला जो एक फ्रंट पार्ट आहे तो इथे रेडी आहे. तर आपण अशाच प्रकारे हा दुसराही जो पार्ट आहे तो इथे तयार करून घेऊ. आपले इथे दोन्हीही पार्ट्स रेडी आहे. तर हा आपला समोरचा भाग. तर आता आपला जो मागचा पार्ट आहे तो आपण असा घ्यायचा आणि जो समोरचा पार्ट आहे हा आपण असा घेऊ आणि याला जॉईंट करून घेऊ. आणि जॉईंट करायच्या अगोदर आपण जी हाफ इंचाची डाऊन दिलं होतं ते इथं आता आपण कापून घेणार. हे कटई करायच्या वेळेस मी कापलेलं नव्हतं, पण मी आता हे इथे कट करून घेणार आहे.
गाडी कोण पाडतो खातो? तो खातो काय खातो?
तसाच हा दुसराही पार्ट मी इथे तयार करून घेणार. आपले इथे दोन्हीही जे शोल्डर इथे जॉईन झालेले आहे. यानंतर आपण इथे आता स्लीव्ज अटॅच करायची आहे. तर स्लीव्ज अटॅच करण्यासाठी जेव्हा आपण आतल्या हा जो समोरचा हाफ इंचचं आतलं मार्किंग दिलेलं होतं ते तो हा पार्ट आपला समोरच आला पाहिजे अशा पद्धतीनेच आपण जे ब्लाऊज आहे ते इथे अटॅच करायचं आहे. तर माझा हा इथून आपण डाऊन दिलेलं होतं हाफ इंचाचं कट, ते आता इकडं आपण करून घेऊ. तर नेहमी आपली जी स्लीव्ज आहे तिला मध्यातून असं फोल्ड करायचं आणि तो जिचा मधला पॉईंट आहे त्याच्यावरती हे जो पॉईंट आहे हा आपण असा इथे मार्किंगही केली चालते, पण माझं सोपं असं आहे की मी इथे याला असं धरते आणि जिथेही आपला शोल्डरचा जॉईंट पार्ट असतो मी त्याच्यावरती इथे ठेवून लगेच आपलं जे स्लीव्ज आहे ते अटॅच करून घेते. तर मी आता ही जी स्लीव्ज आहे जे नेहमी आपण ज्या प्रकारे स्लीव्ज आहे तर अटॅच करतो तशीच मी इथेही स्टिच करून घेणार आहे. तर नेहमी मी जे आपण जेव्हा हे शोल्डर जॉईन करतो तर हा पार्ट आहे तो हा मागच्या बाजूने लोटायचा आणि नंतरच आपली जी स्लीव्ज आहे ती अटॅच करायची.
आपल्याला इथे कोणताही पार्ट ओढायचा नाही आहे, तो शिल्लकही झाला तरी आपण इथे कट करून घेऊ. आणि मी इथे जो स्लीवचा पार्ट होता तो आपण सुरुवातीलाच बघितला होता की मी हा थोडासा हाफ इंचापर्यंत एक्स्ट्रा घेतलेला होता, कारण जर एखाद्या वेळेस जर हे अंतर आपलं कमी जास्त झालं तर आपली बाही ही पुरायला हवी, म्हणून मी हाफ इंच अगोदर एक्स्ट्रा घेतलं होतं, म्हणून ते आपलं हाफ इंच एक्स्ट्रा इथे झालेलं आहे. पण एक्स्ट्रा झालं म्हणून आपण कोणताही कपडा इथे खेचायचा नाही. आता आपली जी झालेली आहे स्लीव्ज अटॅच करणं, आता आपण इथं एक शिलाई देणार आहे. आता आपल्याला फिटिंग करायची आहे, तर मी इथे अंडरग्राऊंड फिटिंग करणार आहे. त्यासाठी मी अगोदर बाहेरून जो आपला मेन म्हणजे हे शिद्दी बाजू आहे, शिद्दीवाली सॉरी असं जी आपली सरळवाली बाजू आहे आपण तिथे पहिले सुरुवात करणार आहोत. माझ्या इथे आता 4 शिलाई मी एक्स्ट्रा मारलेले आहे. तर आता आपलं जे मेजरमेंट आहे तर त्यासाठी मी अगोदर दुसरा पार्टसुद्धा, दुसरीकडचा पार्ट आहे तो सुद्धा इथे कंप्लीट करून घेते. आता हे आपले जे दोन्ही पार्ट्स आहे ते मी स्टिच केलेले आहे. तर आपली जी लास्टवाली फिटिंगची लाईन आहे ती आपल्याला आता इथे मेजर करायची आहे. तर मी इथे बरोबर मधोमध आपलं जे हुक आणि आयची पट्टी एकमेकावरतीच आपल्याला इथे ठेवायची आहे आणि आपलं जे मेजरमेंट आहे ते आपण आता इथे घेणार आहोत. तर आपलं दोन्हीही इथे सारखंच आलेलं आहे. त्यासाठी इथे जी हुक पट्टी आहे आपली, सॉरी I पट्टी आहे ती जिथे संपत आहे तिथून आपल्याला इकडे आपलं जे मेजरमेंट आहे 6.5 इंच, तर ते मी इथे एक पॉईंट इथे देऊन घेणार. त्यानंतर थोडंसं राऊंडमध्ये आपलं जे 8 इंचाचं मेजरमेंट आहे ते आपण इथे देणार आणि 4.25 इंचाची आपली, सॉरी 4.5 इंचाची आपली फिटिंगची मार्जिन आहे, आपण इथं एक पॉईंट देणार आणि यावरती इथे शिलाई मारून घेणार आहे. तर आपली जी फिटिंग आहे ब्लाऊजची ती इथे पूर्ण झालेली आहे. फिटिंग इथे झालेली आहे, तर आपण बघू शकता. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
एक केलं आता कवा यायचं काम?